नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, माझ्या एका कम्युनिटी पोस्टला अनिता देशमुख यांनी एक कविता कमेंटच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. तर ती कविता मी आपणासमोर सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे अफूचे मळे. पारतंत्र्याचे तम संपले, काजळी गुलामीची झडून गेली. पारतंत्र्याचे तम संपले, काजळी गुलामीची झडून गेली. तरीही झाली दृष्टीहीन जनता, मेंढ्यांपरी का पळू लागली, मेंढ्यांपरी का पळू लागली. लोकशाहीचे खुले आकाश धर्मांधांनी बंदिस्त केले. लोकशाहीचे खुले आकाश धर्मांधांनी बंदिस्त केले. स्वातंत्र्याचे हिरवे माळ का येथे उजाड झाले, का येथे उजाड झाले. गर्द काळोख हा बुद्धिभेदाचा का वेढू लागला या धरेला. गर्द काळोख हा बुद्धिभेदाचा का वेढू लागला या धरेला. अभिव्यक्तीचा सूर्यप्रखर का बुडू लागला मध्यान्नीला, का बुडू लागला मध्यान्नीला. कोणी अवेरती येथे तिरंगा, कोणी नाकारती स्वातंत्र्य लढा. कोणी अवेरती येथे तिरंगा, कोणी नाकारती स्वातंत्र्य लढा. जाणीवा संवेदना मृत झाल्या, परप्रकाशिका युवा झाला, परप्रकाशिका युवा झाला. संसदेचे पावित्र्य भंगले, बलिदानाची महती सरली. संसदेचे पावित्र्य भंगले, बलिदानाची महती सरली. देशासाठी सर्वस्व अर्पिले, समाधी त्यांची रोजच उकरली, समाधी त्यांची रोजच उकरली. मतदानाला न अर्थ ठेविला, मतदानाला न अर्थ ठेविला, वांजोटेच फक्त कर्म उरले. इतिहासावर गळे काढूनी वर्तमानाचे का गळे चिरले, वर्तमानाचे का गळे चिरले. वटवृक्ष झाल्या संविधानाचे, कापली जातात रुजली मुळे. वटवृक्ष झाल्या संविधानाचे, कापली जातात रुजली मुळे. बीज द्वेषाचे पेरून मातीत, का पिकवले जातात अफूचे मळे, का पिकवले जातात अफूचे मळे. धन्यवाद मित्रांनो.